हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि आपण शेती करतो ती कशी करतो? कपासाची, बरोबर? आता मला सांगा, कपासाची शेती करता, अमरावती महाराष्ट्रामध्ये टॉपचा जिल्हा आहे कपासाच्या उत्पादनामध्ये, तरी आपल्या अमरावतीमध्ये एक तरी टेक्सटाईल इंडस्ट्री आहे? नाही. हव्या तशा प्रकारच्या जिनिंग प्रेसिंग युनिट आहेत, कापडाचे कारखाने आहेत? नाही. आपण समजून घ्या आपल्या कपासाबरोबर गेम काय होतो, आपण समजून घ्या आपली फसवणूक कशी होते. आपण कपास कुठे उगवतो? आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या शेतामध्ये. आणि हेच करत असताना आपण मेहनत घेतो, आपण कापूस उगवतो, तो येऊन विकतो कुठे? आपल्या गावाच्या किंवा तालुक्याच्या बाजारपेठेत, बरोबर? मग पुढे तो कापूस कुठे जातो? पुढे तो कापूस जातो पश्चिम महाराष्ट्रात. आपल्या कपासाचा पश्चिम महाराष्ट्रामध्ये धागा होतो, मग तो धागा कुठे जातो? गुजरातला. त्या धाग्याचा गुजरातमध्ये कपडा बनवला जातो आणि मग तोच कपडा येऊन कोणाला विकतात? आपल्याला. म्हणजे येडं कोणाला बनवताय? आपल्यालाच. मित्रांनो, मुद्दा समजून घ्या. मेहनत करता तुम्ही, शेत कसता तुम्ही, कपास उगवता तुम्ही, त्याचा धागा बनतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि त्याचा कपडा बनतो गुजरातमध्ये, आणि आपल्याच कपासाचा कापड, आपल्याच कपासाचा कपडा हा आपल्याला 4 पट 5 पट किमतीमध्ये अमरावतीमध्ये येऊन विकला जातो. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने एक संकल्पना केली, अकोल्याची जिल्हा परिषद तर आम्ही 100% जिंकणार आहोत, हे लिहून घ्या. पण अमरावतीची जर जिल्हा परिषद जिंकली तर अमरावती आणि अकोला या दोन जिल्ह्यांसाठी एक टेक्सटाईल इंडस्ट्री उभं करण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल. याच टेक्सटाईल इंडस्ट्रीमधनं अमरावती जिल्ह्यामध्ये दरवर्षी तरुणांसाठी 10,000 रोजगार निर्मितीचा प्रयत्न आम्ही टेक्सटाईल इंडस्ट्रीच्या माध्यमातून करू. पण ह्या टेक्सटाईल इंडस्ट्रीचं महत्त्व समजून घ्या. एकदा ही टेक्सटाईल इंडस्ट्री उभी राहिली की कापूस पण अमरावतीचा, धागा पण अमरावतीत मध्येच बनणार, त्याचा कपडा पण अमरावतीमध्ये बनणार आणि त्या कपड्यावरती विकलेला मुनाफा, फायदा आणि पैसा हा फक्त आणि फक्त अमरावतीच्याच शेतकऱ्यांचा राहणार, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे.
आणि मित्रांनो, रोजगार निर्मिती हा आपल्या सर्वांना एक महत्वाचा मुद्दा समजून घ्यायला पाहिजे, कारण आपण शिकतो, सवरतो आणि आपला तरुण खूप मोठ्या प्रमाणामध्ये समोर येतो, पण ह्यांच्या हाताला रोजगार नाही, ह्यांच्या हाताला नोकरी नाही, म्हणून आपला तरुण हा निराश होऊन शिक्षणापासून दूर जातो. आपण सर्वांनी हे षडयंत्र समजून घेतलं पाहिजे की इकडच्या मनुवादी व्यवस्थेला कोणत्याही परिस्थितीमध्ये एक दलिताचा पोरगा, बहुजनाचा पोरगा, आदिवासीचा पोरगा, मुसलमानाचा पोरगा कोणत्याही परिस्थितीत त्यांना शिकून सवरून पुढे आलेला नकोय आणि स्वतःच्या पायावरती उभा राहायला नको. म्हणून आपण सर्वांनी ह्या मनुवादी व्यवस्थेला शिक्षण घेऊन, शिक्षण उत्तम दर्जाचं घेऊन ठोकारलं पाहिजे, अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि मित्रांनो, आपल्याकडे मुद्दे बरेच आहेत. आरोग्याचे मुद्दे आहेत, पाण्याचे मुद्दे आहेत, रस्त्याचे मुद्दे आहेत, पण हे प्रश्न सुटणार नाहीत जर आपण चुकीच्या लोकांना सत्तेवरती बसवलं तर. हे प्रश्न सुटणार नाहीत जर आपण टाइमपास लोकांना सत्तेवरती बसवलं तर. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की आमदार, खासदार ही वरची लोक आहेत, ती आपली लोक नाही, ती कधी आपली लोक बनणार पण नाही. पण स्थानिक स्वराज्य संस्थेची लोक, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य ही आपल्या हक्काची लोक आहेत. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कोणत्याही परिस्थितीत आपण आपल्या हक्काच्या माणसाला म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्याच माणसाला सत्तेत बसवा आणि आपणच एकत्र येऊन आपला विकास करू, हे मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. आणि जेव्हा आपण आपल्यासाठी काम करणारी लोक, आपल्यासाठी लढणारी लोक यांना आपण साथ द्यायचं ठरवतो, तेव्हा आपल्याला आपल्यामधलीच काही नकली लोक हे मागे टाकायला लागणार आहेत, हे आपण सर्वांनी समजून घ्या. आणि नकली लोकांवरनं मला आठवलं, आपल्याच दर्यापूरचे एक आमदार होते. आमदार असताना दर्यापूरमध्ये एक बाबासाहेबांची कमान पाडण्यात आली. ज्या लोकांनी त्याच्याबद्दल आंदोलन केलं त्या लोकांना पोलिसांनी अरेस्ट केलं, पोलिसांनी दबाव टाकला. आमदार तेव्हा बौद्ध समाजाचा होता. आमदार कुठल्या बिळात लपून बसलेला हे अजून कोणाला माहित नाही. बाळासाहेब आंबेडकरांना अमरावतीमध्ये यायला लागलं, कलेक्टरला एसपी ला टाईट करायला लागलं, त्या लोकांना न्याय मिळवून द्यायला लागला आणि जी कमान पडली होती त्या लोकांना एक परत कमान बांधून देऊ याचं आश्वासन बाळासाहेब आंबेडकरांना द्यायला लागलं होतं.
विषय पांढरीचा.
आणि हे चालत असताना जर एक बौद्ध आमदार इकडे होता तर त्याचा काय फायदा?
काहीच नाही. तुम्हाला माहिती आहे काहीच नाही फायदा, पण तरी त्याच आमदारांना आपण पुढे जाऊन आपल्या डोक्यावर बसून खासदार सुद्धा बनवलं. अरे आमदार बनून काय फायदा नव्हता, खासदार करून काय घंटा फायदा होणार आहे? एवढे महत्वाचे मुद्दे, बौद्ध समाजावरती, दलित समाजावरती अन्याय अत्याचार होतोय, आपल्या खासदारांनी एकदा तरी त्यांचं तोंड उघडलं का सभागृहामध्ये? नाही. संन्यस्त खडगा नाटकामधनं बौद्धांचा अपमान होतो, गौतम बुद्धांचा अपमान होतो, आपले खासदार गप्प राहतात. मनुवादी मोठा अपप्रचार करतात की बाबासाहेबांनी संविधान नाही लिहिलं, BN रावांनी संविधान लिहिलं. हा बाबासाहेबांचा अपमान होतो तेव्हा आपले खासदार गप्प राहतात. जेव्हा इकडचे ब्राह्मण आणि मनुवादी महाबोधी बुद्ध विहार स्वतःच्या गळ्यात टाकायचा प्रयत्न करतात, स्वतःच्या घशात टाकायचा प्रयत्न करतात, तेव्हा आपले खासदार मूग गिळून गप्प बसतात. आणि अशा लोकांचा फायदा नाही, अशा टाइमपास लोकांना उचलून टाकून द्या, एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि हेच बोलत असताना मी आधी एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि मी ते परत आज तुमच्या समोर तुमच्या अमरावतीमध्ये रिपीट करतो की माणूस कोणत्याही जातीत जन्मला त्यांनी फरक पडत नाही. माणूस बौद्ध जातीत जन्मला, महार जातीत जन्मला त्यांनी फरक पडत नाही. माणूस छातीनी आणि विचारांनी आंबेडकरवादी असायला लागतो, मगच फरक पडतो. आणि हेच वक्तव्य मी भूषण गवई साहेबांबद्दल केलं होतं, तेव्हा मला अमरावतीतल्या काही लोकांनी खूप विरोध केला होता, राजेंद्र गवईंच्या लोकांनी खूप विरोध केला होता. पण मी बोलत राहीन, या फालतू पाकिटमारांचा आपल्याला काय फरक पडतो, मी बोलत राहीन. आणि भूषण गवईंच्या माझ्या वक्तव्यानंतर काय काय झालं हे पण आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. सर्वात पहिले भूषण गवईंनी SC STच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण आणलं. हे भूषण गवईंचं वक्तव्य होतं की ज्या माणसाला आरक्षणाचा लाभ मिळालाय त्याच्या कुटुंबातल्या पुढच्या माणसाला आरक्षणाचा लाभ मिळू नये. हे भूषण गवईंचं वक्तव्य होतं की ज्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली आहे त्यांना आरक्षण मिळू नये. मला भूषण गवईंना एकच गोष्ट सांगायची आहे की तुम्हाला बाबासाहेब नसतील कळले तर काही फरक नाही, तुमच्याच अमरावतीमधली लोक तुम्हाला बाबासाहेब समजून सांगतील आणि तुम्हाला प्रेमाने हे सुद्धा सांगतील की आरक्षण काय गरिबी हटाव प्रोग्राम नाहीये. आरक्षण इकडच्या जातीवादाविरुद्ध, मनुवादाविरुद्ध, अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध आमचं कवच आहे आणि आमचं प्रतिनिधित्व आहे. आणि तुम्ही काही करा, जोपर्यंत इकडच्या मनुवाद्यांच्या आणि इकडच्या जातीवाद्यांच्या डोक्यामधनं जात जात नाही तोपर्यंत आम्ही काय आरक्षण सोडत नसतो. आणि एवढंच नाही तर अजून दोन पावलं गवई परिवार पुढे गेला. भूषण गवईंची माता या RSSच्या पदयात्रेला जाणार होत्या. खूप विरोध झाला म्हणून त्यांनी सकाळी म्हटलं की तब्येत बरी नाही म्हणून जाणार होत्या. पण दुसऱ्या बाजूला राजेंद्र गवई येऊन म्हणतात की RSSच्या पदयात्रेला गेलं तर काय फायदा, काय चुकीचं. आता तुम्ही समजून घ्या, जी लोक RSSच्या पदयात्रेला जातात ती लोक आंबेडकरवादी मानणार का? जी लोक आरक्षण संपवतात ती लोक आंबेडकरवादी मानणार का? आणि जी लोक